नमस्कार, डी टी न्यूज मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. नांदेड जिल्ह्यामध्ये सगळीकडे रामनवमीची धूम आहे. भाविक मोठ्या भक्तिभावाने प्रभू श्रीरामचंद्र यांची पूजा अर्चा करत आहे आणि रामनवमी साजरी करत आहे. किनवट येथे आज प्रशांत भाऊ राठोड आणि त्यांच्या मित्रमंडळांच्या कार्यकर्त्यांनी रामनवमीच्या उत्साहामध्ये सहभाग नोंदविला. प्रशांत भाऊ यांनी मनोभावे प्रभू श्रीरामचंद्र यांची पूजा अर्चा केली. प्रशांत भाऊ यांच्यासोबतच त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि त्याचबरोबर साईभाऊ कासाडीवार, शिवाभाऊ तिरमनवार, सचिन जाधव, साई तिरमनवार, विधान नेमानीवार व अनेक तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. विलास आडे, D T news, Nanded.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात डी टी न्यूज मराठी.